कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आणि मी इथे उतरल्यावर लक्षात आलं की सीमाताई पोलीस स्टेशनला आहे. त्या तोपर्यंत धावत पळत माझ्याकडे आल्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की इथे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. काय आता ते वेगळीच कहाणी आहे. चलो ताई.
हो ना, मधून ताई ताई तिथं
आता मी आमच्या महायुतीच्या उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचाराच्या सभेसाठी इथे आले होते. माझ्या हेलिकॉप्टरच्या पायलटनी अचानक दुसरीकडे लँड केल्यामुळे मला डिले झाला आणि मी इथे उतरल्यावर लक्षात आलं की सीमाताई पोलीस स्टेशनला आहे.
ए मोबाईल मागे घे रे, कोण आहे? शुभम शुभम
त्या तोपर्यंत धावत पळत माझ्याकडे आल्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की इथे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. नाव त्याचं आपलं प्रदीप चव्हाण त्याचं नाव आहे. मी आता स्वतः पोलीस स्टेशनमध्ये सर्व पोलीस अधिकाऱ्यांबरोबर जाऊन भेटले आणि त्याची हालत बघितली.
अरे मागे घे ना शुभम. ए शुभम झूम कर ना त्याला.
हा त्याचा रक्तबंबाळ आहे. त्याच्याबरोबर आणखी एक कार्यकर्ता होता, त्याच्या सुद्धा डोक्यावर मार लागलेला आहे आणि त्याच्यावर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्याचा प्राणघातक हल्ला केला आणि अशी गुंडगर्दी खपवून घेतली जाणार नाही. एक महिला लढते ही निवडणूक आणि अशा प्रकारचा जे घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखले असं तो म्हणतोय. प्रायमा फेसी आता पोलीस आपल्याला डिटेल देतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र आहे? तर त्याच्यामुळे मी पोलिसांनाही सांगितलं त्याच्यामध्ये लक्ष घालावं. मी स्वतः गृहमंत्र्यांनाही देखील बोलणार आहे या बाबतीमध्ये. अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये नाशिकसारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे नाशिकला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे.
काय तिकडे करतो आकाश थोडासा. शुभम, थोडासा मागे घे ना. इथं फ्रेम लावतो काय अर्धवटच आहे. वरती कर ना कॅमेरा तुझा.
माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
नाही रे, फ्रेम मध्ये ते. लय बक्षीस देईन त्याला शुभमला. एवढं काय नसतं, नाही करत.
त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आम्ही मागणी केली.
तुला बक्षीस भेटणार.
एक गोळीबार पण झाला असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि शिवाय शिवाय बाहेर जे लोक होती ती बाहेरची होती, इथली नव्हती असं देखील
आता त्यांचं त्यांचं सगळं ते म्हणणं आहे, पण ते रेकॉर्डवर घेतील पोलीस. मी त्याच्यावर आता भाष्य करणं योग्य नाही आणि त्यांचं ते म्हणणं आहे आणि त्यांनी ते मला सांगितलं ते योग्यच. त्यांनी ते मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे, परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे. अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील, एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? तर हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केले त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
पोलिसांकडून आपल्याला.
फासून नाही रे फासून,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.